नमस्कार. विद्येची देवता माता सरस्वती आई आणि अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मी नतमस्तक होतो. मित्रांनो, विजेसारखी तलवार चालून गेले, निद्या छाती वाका हिंदुस्थान हडून गेले, मुठभर मावल्यांना घेऊन हजारो सैतान लढून गेले, वाघ नखेने अफजल खानाचा पुतळा फाडून गेले आणि स्वर्गात जाऊनी सुद्धा देवाने ज्याला मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिश अनिल बेकरे. माझा विषय आज मांडणार आहे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल 5 मिनिटात किंवा 2 तासामध्ये किंवा 2 पेजवर सांगलं जाणार किंवा मांडलं जाणार वक्तव्य नव्हे. ते जर सांगायला गेलं किंवा ते मांडायला गेलं तर आपलं आयुष्य कमी पडेल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आपण शिकलो फक्त मार्कांसाठी, प्रश्नाच्या उत्तरांसाठी. आत्ता बोलतोय ते सुद्धा प्रश्नाच्या उत्तरांसाठी, मार्कांसाठी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे बाया नाचवणार ते बाया वाचवणारे होते. मित्रांनो, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये वाढत्या प्रभावामुळे, म्हणजे डान्स बारच्या प्रभावामुळे आताचा पिढी खचत चालली आहे, युवक खचत चालले आहेत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा सारखी दाढी वाढवण्यापेक्षा त्यांचे विचार आठवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे चंद्रकोर लावण्यापेक्षा त्यांचे चरित्र आठवा. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ड्रेसिंग करण्यापेक्षा किंवा गाडीवर किंवा छाताड्यावर नाव कोरण्यापेक्षा आपल्या हृदयात त्यांचे सुविचार लिहा. मित्रांनो, असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, इथल्या लोकांना सोडा, इथल्या दयाखोना जर विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरवाडींना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मित्रांनो, शिवकाला माणसं जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा करत असायचे. महाराज एखादी मोहीम काढायची तर यसाजी म्हणायचा, राजो एवढा आपला आपण जाणार, तर लगेच बाईसुद्धा म्हणायचा, ओ यसाजी आम्ही आहे ना, आम्ही जाणार. तर लगेच तानाजीसुद्धा म्हणायचा, ओ बाजी कवापासून नंबर लावून बसलेले का सर, मागं आम्ही आहे ना, हो, आम्ही जाणार, आम्ही लढणार, जगाचा पाठीमागचा काय. हा माणसं जगण्यासाठी नाही तर मांडण्यासाठी स्पर्धा करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडे शस्त्र पुरवठाही नव्हता आणि सैनिक साठासुद्धा नव्हता. हिंदवी स्वराज्याची सुरुवात ही शून्यापासून झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैनिक गोलच केली नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडे किल्ले जिंकले, पण स्वतःचं नाव एकही गडाला दिले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक संकटे आले, परंतु कधी डगमगले नाही, कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही. आणि आताचा युवक कुठं अपेक्षा आले की लावली तोंडाला बाटली, आत्महत्याचा प्रयत्न करतोय. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व तसे नव्हते. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज मध्यंतरी रशियाचे पंतप्रधान भारत भेटीला आले. भारत भेटीला आल्यानंतर आपल्या गाईड्सने त्यांना विचारले की सर, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असले ताजमहल दाखवू का सोन्याचं प्रतीक असले गोल्डन टेम्पल दाखवू? तर रशियाचे पंतप्रधान म्हणाले, ना मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असले ताजमहल बघायचं आहे, ना सोन्याचं प्रतीक असले गोल्डन टेम्पल बघायचं आहे. मला फक्त राजाचा इतिहास घडवला जातो ना, तो फक्त एकदा रायगड बघायचा आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. शाकिब मुस्तैब खान महाराजांची मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे निघाला. "आलमपना, आलमपना, क्या हुआ? बडी खुशी की खबर है. क्या नरकाला गेला कोण? शिवा अजून शिवा." औरंगजेब शांत झाला. नामात पडण्याची चटई त्यांनी खाली अंथरली, दोन्ही गुडघे टेकले आणि ढगाच्या दिशेने हात वरती केले. "या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है." हे परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाची दार तू उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येत आहे. तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्तात होती. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तर महाराष्ट्र होता, परंतु स्वतःचं कुटुंब विसरून तो गरिबांच्या डोक्याने मायेने हात फिरवणार फक्त फक्त महाशिवबा. जय भवानी, जय शिवाजी.